नमस्कार मंडळी, आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आता उन्हाळा सुरू झाला आहे, तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की मिस करू नका. तर चला तर पाहूया आपण कलिंगड कसं कापायचं ते. उन्हाळ्यामध्ये कलिंगड सर्वांनाच खायला आवडतं आणि तर उन्हाळा सुरू झाल्यावरती सीजनेबल फळं आपण नक्कीच खाल्ले पाहिजेत. प्रत्येक सीझनमधले फळं आपण खाल्ले पाहिजेत. च चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. अशा प्रकारे आपल्याला कलिंगड दोन्ही साईडनी कापून घ्यायचं आहे, तर जेणेकरून आपल्याला ते व्यवस्थित उभं करून त्याची वरची जाड साल पटकन चाकूने काढता येईल. तर पाहू शकता अशा प्रकारे कलिंगड गोल गोल फिरवून त्याची जाडसर वरची साल आपल्याला हिरवी काढून घ्यायची आहे आणि जो थोडा पांढरा लेअरही उरलेला असतो तोही अशा प्रकारे काढून घ्यायचा आहे. तर खूप पटकन होतं हे काम. आणि मग कलिंगडचे मधोमध का चाकूने कापून दोन भाग करून घ्यायचे आहेत. मी अर्ध्या भागाचं तुम्हाला दाखवत आहे, त्यामुळे मी एकच भाग यूज केला आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे पातळ अशा स्लाइस करून घ्यायच्या आहेत. आणि आपल्याला जिथे बिया दिसतात तिथे आपण हाताने अशा प्रकारे करून घ्यायचं आहे किंवा चाकूने कट क केलं तरीही चालेल. आणि अशा प्रकारे बिया आपण काढून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे बिया खूप पटकन निघतात आणि आपल्याला टरबूज पटकन खाताही येतं. तर लहान मुलांना असं करून दिल्यावरती ते नक्कीच कलिंगड क एकदम आवडीने खाणार. कलिंगड खायला सर्वांनाच आवडतं आणि अशा प्रकारे आपण स्लाइस करून थोड्या वेळ फ्रीजमध्ये ठेवून नक्कीच एन्जॉय करू शकतो. चला तर व्हिडिओ आवडला असल्यास लाईक लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.